वरती मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन.
बायको आली, बायको आली आहे छोट्या पोराला घेऊन आपल्या प्रियेशला. आणि दिसतो तो प्रियेश आई माऊलीचं दर्शन घेताना. आई माऊलीचा उदय उदय बघू शकता बघा, प्रियेश आलाय पाया पडायला. तर मंडळी आपल्यासोबत आहेत पांडुरंग भोईभाऊ आहेत आणि बघू शकता तुम्ही गेली सोळा वर्ष सतत एकविरा ते कोर्लई पदयात्रा सोहळ्यातला सहभागी असतात आणि आई एकविरा त्यांच्या सदैव पाठीशी उभी राहू दे. पुढच्या वर्षी पण ते आवर्जून उपस्थित राहतील. आणि अभयभाऊ देखील आहेत. आणि आता आत्ताच नुकती टी शर्ट वाटप झालेले आहेत, टी शर्ट आणि टोपी. तर टी शर्ट आणि टोपी वाटप झा करून झालेले आहे आणि आता थोड्याच वेळात आरती वगैरे होऊन पदयात्रा निघणार आहे. सव्वा नऊ वाजलेले आहे सकाळचे. आणि हा बघा निहाल निघाला आहे. आता एकविरेला हा पदयात्रा चालला आहे. छोटा छोटा आहे आपला भावाचा मुलगा निहाल. चल फायनली पालखी निघालेली आहे. आई माऊलीचा उदय उद्याच्या गजरात पालखी निघालेली आहे. तर वाजत गाजत आजचा पहिला दिवस असणार आहे, कोर्लई ते एकविरा पदयात्रेचा पहिला दिवस असणार आहे. हा आणि तर मंडळी पालखी आता वाजत गाजत निघालेले आहे. बघू शकता आता दहा वाजून पण गेलेले आहेत, टाइम झालेला आहे थोडा. आणि सर्व गावातले माता भगिनीचे छोट्या मुलांपासून मोठ्यांचा सर्वांचा सहभाग आहे यामध्ये.
एकविरा माते की आई माऊलीचा. नमस्कार मंडळी, मी मनीष पाटील पुन्हा स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि मंडळी आज आहे ते पदयात्रा कोर्लई ते एकविरा पदयात्रा सोहळा दोन हजार चोवीस असणार आहे. तर आपल्या गावातून कोर्लई या गावातून आई एकविरेला आता पालखी चाललेली आहे पदयात्रा. साई सेवक एकविरा मंडल, मुक्काम पोस्ट कोर्लई, तालुका मुरुड, जिल्हा रायगड इथून आता पालखी निघणार आहे. सकाळचा टाइम आहे आणि सकाळचे आता वाजलेले आहेत नऊ वाजलेले आहेत. तर मंडळी आपल्यासोबत आहेत पांडुरंग भोईभाऊ आहेत आणि बघू शकता तुम्ही गेली सोळा वर्ष सतत एकविरा ते कोर्लई पदयात्रा सोहळ्यातला सहभागी असतात आणि आई एकविरा त्यांच्या सदैव पाठीशी उभी राहू दे. पुढच्या वर्षी पण ते आवर्जून उपस्थित राहतील. आणि अभयभाऊ देखील आहेत. आणि आता आत्ताच नुकती टी शर्ट वाटप झालेले आहेत, टी शर्ट आणि टोपी. तर टी शर्ट आणि टोपी वाटप झा करून झालेले आहे आणि आता थोड्याच वेळात आरती वगैरे होऊन पदयात्रा निघणार आहे. सव्वा नऊ वाजलेले आहे सकाळचे. तर मंडळी बघू शकता तुम्ही गेली सोळा वर्ष अभिदात आहे आपल्यासोबत आणि यांचा बँजो आहे. कुठला ग्रुप आहे?
Saregama musical group Borli.
हा, Saregama म्युझ म्युझिकल ग्रुप बोरली. तर कोणाला ऑर्डर वगैरे द्यायची असेल तर तुम्ही मी कॉन्टॅक्ट नंबर देणार आहे, तर कॉन्टॅक्ट नंबरवर तुम्ही कॉल करू शकता, ऑर्डर वगैरे ते घे घेतील आणि मस्त वाजवतात. तर चला बोला एकविरा माते की. आणि आता थोड्याच वेळात आरती देखील सुरू होणार आहे, तर चला आरतीला जाऊ आपण. आणि हा बघा निहाल निघाला आहे आता एकविराला पदयात्रा चालला आहे. छोटा छोटा आहे आपला भावाचा मुलगा निहाल. मंडळी बघू शकता बायको आली, बायको आली छोट्या पोराला घेऊन आपल्या प्रियेशला आणि दिसतो तो प्रियेश आई माऊलीचं दर्शन घेताना. आई माऊलीचा उदय उदय बघू शकता. बघा प्रियेश आलाय पाया पडायला.
दर्शन मात्रे मन.
तर मंडळी, फायनली आता आरती झालेली आहे आणि आरती झाल्यानंतर आता थोड्याच वेळात आता आईची पालखी निघणार आहे आणि आजचा दिवस असणार आहे तो पदयात्रेचा पहिला दिवस असणार आहे. चला व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. सर्वप्रथम आता आरती घेऊया आपण.
तर वाजत गाजत आता पालखी निघालेली आहे आणि आजचा असणार आहे तो पहिला दिवस असणार आहे कोर्लई ते एकविरा पदयात्रा सोहळा दोन हजार चोवीस. आणि आता वाजले ते दहा वाजायला आलेले आहेत, सकाळचा टाइम आहे. आणि बघू शकता काही मान्यवरांची देखील इथे उपस्थिती आहे. आणि हा बघा, हा जो झेंडा दिसतोय हा लास्ट एंडिंगला म्हणजे सर्वात लास्टला असणार आहे आपला ब्रो आहे, निलेश ब्रो आहे. गेली सोळा वर्ष सतत पदयात्रेला उपस्थित असतो तो. आणि सर्व गावातले सगळे उपस्थित आहे. आणि हा बोलतो लास्टला तो नेमा, बघा नेमा बोलतात. तर चला कंटिन्यू करू. आणि भटजी पण भेटले. नमस्कार, जय एकविरा. तर मंडळी पालखी वाजत गाजत निघालेली आहे आणि मी आता पहिला दिवस आहे पालखीचा आणि मी रेवदंड्यापर्यंत चालत जाणार आहे. प्रियसा जायवल आहे, गोट आहे, वरून जाणार आहे फॅमिली सोबत. तो पण व्हिडिओ तुम्हाला पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये दिसणार आहे. तर आज कोर्लई ते एकविरा पदयात्रेचा पहिला दिवस आहे, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. चला तर मंडळी पालखी आता वाजत गाजत निघालेले आहे. बघू शकता आता दहा वाजून पण गेलेले आहेत, टाईम झालेला आहे थोडा. आणि सर्व गावातले माता भगिनीचे छोट्या मुलांपासून मोठ्यांचा सर्वांचा सहभाग आहे यामध्ये. तर वाजत गाजत पालखी निघाली आहे आणि हा कोर्लई ते एकविरा पदयात्रेचा पहिला दिवस असणार आहे. हर महादेवाच्या गजरात आता पालखी निघालेली आहे. समस्त कोर्लई गावातील माता भगिनीचे छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांचा सहभाग आहे यामध्ये. आणि आता तर मंडळी, आता वाजत गाजत पालखी निघालेले आहे. आजचा पहिला दिवस असणार आहे. तर चला, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. अ, वहिने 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 आणि प्रियेश दिसतोय आणि आपला मोठा भाऊ आणि वहिनी आहे आणि बाबूला घेतला प्रियेशला. आता प्रियेशचा गोटा आहे, तर आपण जाऊ त्या दिवस जाणार आहोत. आजचा पहिला दिवस रेवदंड्याला आपण चालत जाणार आहोत, त्याच्यानंतर वरना जाणार आहोत एकविरेला. चला बोला एकविरा माते की जय. चला, गावातले सर्व छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांचा यातला समावेश आहे. तर आता थेट भेटू आपण बस स्टँडवर, कोर्लई बस स्टँडवर आपल्यासोबत आणि दरवर्षी चहा चहाची व्यवस्था करत असतात. तर धन्यवाद आई एकविरा, त्यांच्या पाठीशी सदैव राहो. तर चहाची उत्तम सोय देखील केली आहे, धन्यवाद. तर आता पण आपण पण चहा घेतलेला आहे आणि चहा घेऊन आता जाणार बस स्टँडवर. चला, नाचतोय नाचतोय पोचलोय कोर्लई बस स्टँडवर. आणि इथे आता जे गावातले जे मंडळी आले असतील, बायका असतील, लहान मुलं असतील, ते इथेच थांबतील आणि जे पदयात्री असतील ते प रांगेने पुढेच जाणार आहे. तर पहिला दिवस आहे पदयात्रेचा, कोर्लई ते एकविरा पदयात्रेचा पहिला दिवस आहे. तर चला व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. तर चला, आई माऊलीचा उद्या उद्या कमेंटमध्ये टाकायला विसरू नका.
फायनली पोहोचलो आपण, पूल क्रॉस केला आणि रेवदंड्याला आता पोचलोय पोचलोय आणि आपण आता चौलपर्यंत चालत जाणार आहोत. तर चला, पाठी पालखी बघू शकता. एकविरा माते की जय म्हणत म्हणत आता आपण पुढे जाणार आहोत. तर आजचा पहिला दिवस आहे.
तर मंडळी आपल्यासोबत आहे अंकित पाटील आहे आणि सलग तीन वर्ष बिना चपलाने एकवीस एकविरा पदयात्रा सोहळ्यामध्ये भाग घेत असतो. त्यांनी चप्पल वगैरे बघू शकता, चप्पल नाही घातलेत आणि आपले मित्र आहेत सर्व गावातले. तर चला आता चौलला पोहोचलोय. आता चौल रामेश्वर मंदिराजवळ आता पोहोचलोय. तिथे नाश्ता वगैरे होणार आहे ना, हा, आणि नाश्ता वगैरे करू आणि पुढचा प्रवास सुरू करणार आहोत. तर आपण चौलपर्यंत जाणार आहोत, कारण तुम्हाला माहितीच आहे आजचा पहिला दिवस आहे आणि आपण डायरेक्ट चौथ्या दिवसाचा व्हिडिओ दाखवणार आहे, कारण आपल्या प्रियेचा गोट्याचा आहे, गोट्या करायचा आहे, केस द्यायच्या त्या.
मंडळी आता आपण पोहोचलो चौलला पोहोचलो आणि इथे थोडा नाश्ता पाणी होणार आहे. आणि नाश्ता पाणी झाल्यानंतर आता चौल साईबाबा मंदिर जवळ आपण आता जाणार. आता थांबलो ते रामेश्वर मंदिराजवळ आहोत. तर चला सर्वप्रथम नाश्ता करून घेऊ आणि नाश्त्याला काय काय ते पण बघणार आहोत. चला चौल रामेश्वर मंदिर जवळ आलोय आणि बघू शकता ही सुंदर अशी व्यवस्था केली. दरवर्षी देखील व्यवस्था करत आहे कांदा पोहे आणि ही व्यवस्था केली सुरेंद्र म्हात्रे भाऊंनी केलेली आहे. बघू शकता कांदा पोहे देण्याचं काम सुरू आहे.
ते कर बरोबर, आता कमी झाले ना.
तर चला आपण पण केली घेऊ, पहिले केलीच घेऊ. आपण रामेश्वर मंदिर जवळ आहोत आणि बघू शकता तुम्ही आता नाश्ता वगैरे आपला करून झालेला आहे. तर आपण व्हिडिओ इथेच एंड करणार आहोत. तर तुम्हाला व्हिडिओ हा आजचा आवडला असेल तर नक्की कमेंट करून सांगा आणि कमेंटमध्ये एकविरा माते की जय जीवाला टाकायला विसरू नका. तर साईसेवक एकविरा मंडळाचे देखील आभार आहे. व्हिडिओ बनवण्यासाठी खूप त्यांनी प्रोत्साहन देखील मला दिलेलं आहे आणि सर्वांचे आपले जे ग्रामस्थ असतील, सर्वांचे आपले मित्रपरिवार असतील, सर्वांचे विशेष आभार. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. आता इथून जाणार चौलला आजचा पहिला दिवस असणार आहे आणि आपण काही चालतमध्ये आपण चौथ्या दिवसाला जाणार आहोत, ते कारण तुम्हाला सांगितलेलं आहे. तर चला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. एकविरा माते की जय.